गाईने धडक दिल्याने लहान मुलगा गंभीररित्या जखमी. तीस ऑगस्ट रोजी वाशिम येथे ग्रामीण रुग्णालयात आलेल्या जखमी मुलगा आयुष महादेव खाडे या लहान मुलाला वाशिम शहरातील रस्त्यावर गायीने शिंगाने मारले असून आई वडील सुद्धा अंध असल्याने त्याचे रक्षण करू शकले नाहीत.
नाही, काय हरकत नाही. ठीक आहे, चालेल चालेल चालेल, आणून देतो दोन मिनटं.
त्यामुळे मुलाच्या डोळ्याला, पायाला, कमरेला गंभीर अशी इजा झालेली आहे. हा मुलगा दवाखान्यात गंभीर अवस्थेत आणला गेला. त्याच्या आरोग्याची ग्रामीण रुग्णालयात तपासणी केली असता परिस्थिती गंभीर असल्याने अकोला येथे रेफर केले. वाशिम येथे ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती, परंतु तेथून एकशे आठ या क्रमांकावर फोन केल्याने रिठद येथे उपलब्ध असलेल्या ॲम्ब्युलन्सला एम एच चौदा सी एल झिरो पाच बेचाळीस या गाडीच्या लोकेशनवर कॉल आल्याने ही गाडी घेऊन गाडीचे चालक संतोष गोटे हे वाशिमला गेले व त्यांनी लगेच अकोला येथे येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात या लहान मुलाला भरती केले. तात्काळ डॉक्टर आशिष नरुटे यांनी त्या लहानग्या मुलाची काळजी घेतली आणि कोणतीही काळजी करण्याचे काही कारण नाही असेही डॉक्टर नरुटे यांनी आईवडिलांना दिलासा देत सांगितले व Indian News twenty फोरशी बोलताना सांगितले, या लहान मुलाचे आई-वडील अंध आहेत आणि अशा मुलांची या फिरस्तू जनावरांपासून सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि.
नाही, काय हरकत नाही. ठीक आहे, चालेल चालेल चालेल, आणून देतो दोन मिनटं.